अगदी लहान मुलींपासून, किशोरवयीन मुलींपासून ते अगदी प्रौढ स्त्रियांपर्यंत सगळ्यांना त्रास देणारा आजार, पण तितकाच दुर्लक्षित असणारा त्रास तो म्हणजे WhiteDischarge, ज्याला आयुर्वेदामध्ये Shwetpradar असं म्हटलं जातं. रक्त कमी असणं, लोकल त्या जागेचं कुठलं इन्फेक्शन असणं, ही कारणं ते अगदी कॅन्सर असू शकणं हे कारण इथपर्यंत या श्वेतप्रदरामागे कारणं असतात. सो ह्या आजारावरती एक छोटासा घरगुती उपाय आपण या रीलमध्ये बघूया. तो घरगुती उपाय म्हणजे काय, तर तांदूळाचं धुवण, म्हणजेच आपण जुन्या पद्धतीने जो भात शिजवायचो तो शिजवून वरती जे पाणी उरतं ते साधारण अर्धा ग्लास रोज प्यायल्यामुळे सुद्धा हा व्हाईट डिस्चार्जचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होतो. तसंच त्रिफळाच्या काढ्याने योनी धावन केल्यामुळे सुद्धा व्हाईट डिस्चार्जचा त्रास चांगल्या पद्धतीने कमी होतो. हे घरगुती उपाय तुम्ही करून बघा आणि तरीही जर व्हाईट डिस्चार्जचा त्रास असेल तर वैद्यकीय सल्ला जरूर घ्या. या आणि अशा प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.